शेअर बाजारासह विविध क्षेत्रामध्ये आता गुंतवणुकीमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. त्यातच आभासी चलनात म्हणजे बिटकॉइन्समध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. जर तुम्ही सुद्धा बिटकॉइन किंवा क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करत असाल तर सावधान, कारण तब्बल सहा हजार सहाशे कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणामध्ये मंगळवारी केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागानं अर्थातच सीबीआयनं महाराष्ट्रातील पुणे, नांदेड, कोल्हापूरसह दिल्ली आणि बंगळुरू या शहरांमध्ये तब्बल साठ ठिकाणी धाड टाकली आहे. महिन्याला दहा टक्के परतावा दिला जाईल असं प्रलोभन दाखवण्यात आलं. मोठी आर्थिक फसवणूक झाली. अजय भारद्वाज याने दोन हजार पंधरामध्ये देशभर एजंटचं जाळं नेमलं होतं. फसव्या योजना बाजारात आणल्या होत्या. मात्र दोनच वर्षांमध्ये कंपनीने परतावा देणं बंद केलं. अतिशय मोठी अशी फसवणूक म्हणावी लागेल. बिटकॉईनमध्ये जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर तुम्ही आता सावध राहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण देशभरात ही फसवणूक होत असल्याचं देखील समोर आलेलं आहे आणि त्यामुळे गुंतवणूक करण्याच्या आधी सर्व शहानिशा करा आणि मगच गुंतवणूक करा हे आवाहन सुद्धा केलं जात आहे. महिन्याला दहा टक्के परताव्याचं आमिष यावेळेस दाखवण्यात आलं आणि त्यानंतरच ही फसवणूक झालेली आहे. खरं तर अशा प्रकारच्या आमिषांना बळी पडू नका हेच आवाहन केलं जात आहे.